अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस तारखेला आलेला आहे गुडीपाडवा. तर गुडीपाडवा येण्या अगोदर महिलांनी घरात विशेष लक्ष द्यायला हवं. माझ्या सगळ्या मैत्रिणी तयारीत असतातच आणि असाली देखील व तयारी देखील तुमची सुरू झाली असेल, कारण गुडीपाडवा देखील आलेले आहे. ज्या प्रकारे इंग्रजी कॅलेंडरनुसार इंग्रजी वर्षाचं आपण जल्लोषात स्वागत करतो, त्याच प्रकारे नवीन मराठी नवीन वर्षाचं आपल्याला जल्लोषात स्वागत करायचं आहे आणि तो दिवस म्हणजे गुडीपाडवा. आणि दुसऱ्या दिवशी प्रकट दिन देखील येत आहे, त्यामुळे आपल्या भरपूर महिला आपापल्या कामाला किंवा साफसफाईला, घर स्वच्छ करण्यासाठी लागल्याच असतील. आणि आज आपण पाहणार आहोत असे कोणते बदल आपल्या घरामध्ये घडवायचे आहेत जे थोडे थोडे थोडेसेच आहेत, पण ते बदल अत्यंत गरजेचे आहेत आणि मोलाचे आहेत. कारण ते बदल जर आपण घडवले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदू शकतो. बघा, गुढीपाडव्यापासून ज्या प्रकारे शारदीय नवरात्रीला महत्व आहे, त्याच प्रकारे चैत्र नवरात्रीला देखील अत्यंत महत्व आहे. चैत्र नवरात्र, राम नवरात्र देखील त्या दिवसापासूनच सुरू होते. तर चैत्र नवरात्र, पाडवा कशा पद्धतीने आपण या सगळ्याची तयारी आतापासूनच करायची आहे हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा व सबस्क्राईब करायला चॅनल अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. बघा, चैत्र नवरात्र आता आलेले आहे, म्हणजे पाडव्यापासून सुरुवात होते. तर पाडव्याच्या दिवशी, पाडवा येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणते बदल घडवायचे आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर सगळ्यात सुरुवात आपल्या देवघरापासून करायची आहे, कारण देवघर हे असं आपल्या घरातील एक स्वर्गच आहे आणि जितकं त्या जास्त आपण त्या देवघराला जपू तितकं जास्त सगळे देव आपल्याला जपत असतात, सगळे भगवंत आपल्याला जपत असतात, एवढं लक्षात घ्या. आणि अं देवघर आता भरपूर ठिकाणी बघा, देवघर आता वर असतात, जागेच्या अभावी वरती असतात. वरती तर टांगू नये देव, पण जागे अभावी छोट्या रूम असतील तर आपल्याला ऍडजस्ट करावंच लागतं. तर अशा वेळेस it's okay, पण शक्यतो देवघर खाली ठेवण्याचा प्रयत्न करा. जागा असेल तर नक्कीच खाली ठेवा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण देवघर व्यवस्थित असावं. देवघराला देखील तडा गेलेला नसावा. लाकडाचे वगैरे असतात, लाकडाला एखाद्या वेळेस कीड लागलेली असते किंवा लाकडाचा तुकडा तुटलेला असतो, अशा वेळेस तुम्ही नक्कीच देवघर बदलायचं आहे. ते खंडित झालेले देवघर आहे ते आपल्याला घरा देवघरामध्ये आपल्या घरामध्ये ते ठेवायचं नाही, नवीन देवघर तुम्ही घेऊन यायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, आता टाक असतील, जे टाक आहेत, आता ते टाक बघा, त्याचा पत्रा चेपलेला आहे, पूर्णपणे तुटायला सारखं झालेला आहे, त्याला चीर पडलेली आहे त्या पत्र्याला, आणि तसेच टाक आपण वापरत असतो. आणि ते बदलायचे का, कशा पद्धतीने बदलायचं हे देखील आपल्याला माहित नसतं. तर अशा वेळेस तेच टाक आपण कंटिन्यू करत असतो. जिथून तुम्ही टाक बनवता तिथेच हे सगळे टाक द्यायचे आणि नवीन टाक बनवून घ्यायचे. आणि बघा, आपल्याला माहित नसतं टाक कोणकोणते आहेत, जे महत्वाचे आहेत आपल्या कुलदेवीचा, ग्रामदेवतेचा आपल्या कुलदेवाचा, तेच टाक तुम्ही फक्त बनवून घ्या. सगळे भरमसाठ सगळे टाक घेण्याची काही गरज नाही, भरपूर टाक त्याच्यात असतात. जे महत्वाचे आहेत आपल्या घरामध्ये वडीलधाऱ्या माणसांना विचारा, जे टाक महत्वाचे आहेत तेवढेच टाक तुम्ही ठेवायचे आणि शक्यतो चांदीच्या पत्र्यामध्ये ते टाक असावे, त्यामुळे व्यवस्थित बनवताना देखील टाक चांगले बनवून घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने फोटोज असतील बघा, देवाचे फोटो आहेत, आता त्यांचा चेहराच दिसत नाही ते देवांचा, किंवा त्या फोटो फ्रेम मध्ये पाणी गेलेलं आहे आणि तो कागद जो आहे आतला फ्रेमच्या काचेच्या आतमधला तो पूर्णपणे सडला आहे, पूर्ण चेहरा ब्लर झालेला आहे, चेहरा व्यवस्थित दिसत नाहीये, डोळेच दिसत नाहीये, देवाच्या कपाळाच देवाचं दिसत नाहीये, पायच देवाचे दिसत नाहीत. अशा पद्धतीचे फोटो जर तुम्ही वापरत असाल तर पहिला ते घरातून आपल्या बाहेर काढायचे आहेत, पहिला त्यांचं विसर्जन करायचं आहे. असे फोटोज असतील तर तुम्ही नक्कीच त्याच्यातला जो कागद आहे किंवा अ ती फ्रेम जी आहे तुम्ही बघा, आपली धरती माता, भूमाता, जी आपली धरती माता आहे तिचं मन खूप मोठं आहे, ते आपल्या धरतीमध्ये सगळं काही सामावून घेतं. तर माती मातीमध्ये जर तुम्ही पुरलं तरी देखील चालेल एका झाडाखाली, किंवा पाण्यामध्ये विसर्जन करून द्या, व्यवस्थित विधिवत त्याची पूजा करायची आहे, पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. किंवा एखाद्याचं देवघर असं असतं की कुठेही जावा, कोणत्याही देवाला जावा, ते देव तिथून घेऊन येणार उचलून, कोणत्याही देवाला जावा. मग असं न करता जे मोजके देव आहेत आपले, अन्नपूर्णा असेल, गणपती बाप्पा असेल, बाळकृष्ण असेल, आपलं कुलदैवत, कुलदेवी, भगवान शंकर, हे मोजके जे देव आहेत ते आपल्या देवघरामध्ये असावे. जिथे जाईल तिथून देव उचलून आणण्याची सवय तेवढी एक तुम्हाला चेंज करायची आहे. कारण बघा प्रत्येक देवाचं करण्याचे नियम, त्यांची सेवा करण्याचे नियम, अटी सगळं वेगळं असतं आणि आपल्याला माहित देखील नसतं की आता या देवांचं आपल्याला काय करायचंय, कशा पद्धतीने त्यांची सेवा किंवा पूजा अर्चना करायची आहे. आपण फक्त मंदिरात आणतो आणि हळदी कुंकू लावून पूजून ठेवत असतो, आपल्याला काही देखील माहित नसतं. आणि जर तुम्हाला काही समजत नसेल, तुमच्या देवघरामध्ये एखादी मूर्ती आणायची असेल आणि तुमच्या घरातील टाक वगैरे तुम्हाला बदलायचे असेल, काही समजत नाही, घरातले देखील व्यक्तींना काही समजत नसेल, तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये जिथे प्रश्न उत्तराचा कार्यक्रम होतो गुरुवारचा, तिथे जा, तिथे तुम्ही हा तुमचा प्रश्न मांडा, तुमचं देवघरात काय काय वस्तू आहेत काय नाही, तुमचा एखादा फोटो वगैरे काढून घेऊन जा मंदिराचा आणि तिथे दाखवा त्यांना, ते नक्कीच तुम्हाला काय चेंज करायला हवे त्या देवघरामध्ये ते नक्कीच सांगतील. अशा पद्धतीने देवघराची माहिती तुम्हाला समजलीच असेल. दुसरं म्हणजे बघा आपला मुख्य दरवाजा, मुख्य दरवाजा देखील आपला सुंदर नीटनेटका असायला हवा. मुख्य दरवाजावरती जाळ्या नसाव्यात, धूळ नसावी, कारण माता लक्ष्मी तिथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि विष्णू पुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे की दिवसातून सात वेळा माता लक्ष्मी आपल्या दारासमोर येऊन उभी राहते घरामध्ये येण्यासाठी. जर तुमचं घर स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करणार नाही. मुख्य दरवाजा आपला नीटनेटका, टापटीपणा मुख्य दरवाजामध्ये असणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याच पद्धतीने उमरा, उमरा जर तुमचा चिरलेला असेल, तुटलेला असेल, स्वतःचं घर असेल तर आवर्जून तुम्ही बदलायचं आहे. आता भाड्याचं घर असेल तर अर्थात आपण तिथे काहीच बदल करू शकत नाही, ते आहे तसं आपल्याला स्वीकारावं लागत असतं. त्यामुळे भाड्याचं घर असेल तर मग तुम्ही एक काम करू शकता, उमरापट्टी वगैरे मिळते, चिरलेला आहे उमरा तुम्हाला बरोबर वाटत नाहीये, उमरापट्टी वगैरे आणा, त्याच्यावरती लावून द्या व्यवस्थित स्टिकर.
अशा पद्धतीने स्टिकर व्यवस्थित लावून द्या, उमरापट्टी लावून ही व्यवस्थित द्यायची आहे आणि ती जशी खराब होईल तशी चेंज करत राहा, म्हणजे उमरा तुमचा चिरलेला देखील दिसणार नाही. कारण भाड्याच्या घरात अर्थात आपल्याला काहीच बदल करता येत नाही. बघा त्याच पद्धतीने चप्पल चप्पल देखील चप्पलांच्या रांगच्या रांग आपल्या दरवाजासमोर लागलेली असते, मुख्य प्रवेशद्वार, तिथून माता लक्ष्मी येणार असते. चप्पल म्हणजे एक प्रकारे दरिद्री आहे आणि तीच दरिद्री आपल्या घरामध्ये घुसू पाहते आणि आपण स्वतः त्यांना घुसू देतो, एवढं लक्षात घ्या. कारण आपण जे चप्पल घालतो ते सतरा ठिकाणी फिरून आलेलं असतं चप्पल. एका जागेला आपण जातो का, कोणती जागा कशी आहे ते आपल्याला देखील माहित नाहीये आणि अशा ठिकाणी आपण सगळीकडून फिरून येतो, तीच चप्पल डायरेक्ट आपण घरामध्ये घेतो किंवा घराच्या दारामध्ये आपण रांग लावून ठेवतो. अशा वेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि बघा जितकी गरज आहे तितकी चप्पल घ्या, नाहीतर दोन माणसं घरात आहेत आणि दहा चप्पलाची जोड घरात आहेत असं काही करू नका, कारण ते देखील धूळखाट पडतं. जेवढी गरज आहे तेवढीच घ्या आणि जरी असतील तर ते व्यवस्थित नीट नेटके ठेवा, त्याच्यावर धूळ बसणार नाही, चप्पल घाण नसेल याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित चप्पलच्या स्टँड मध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, चपला इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडतील पडणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चप्पल मुख्य दरवाजा देवघराचं तुम्हाला समजलं असेल. त्याच पद्धतीने बघा आता नवरात्र येते, चैत्र नवरात्र येते, पाडवा येतोय, त्यामुळे जल्लोषात प्रत्येक स्त्रीची सुरुवात झालीच असेल. त्यामुळे घरातील भांडी धुणं असेल, घरातील साफसफाई असेल, तर सुरुवात केलीच असेल तुम्ही. जर आता बघा उन्हाळा आहे त्यामुळे तुम्ही वाळवण वगैरे करणार, पण घरातलं जे गेल्या वर्षीचं वाळवण आहे तुमचं ते व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित त्याला कीड तर लागली नाही ना, जर लागली असेल तर त्याला अजून एकदा ऊन द्या, किंवा नसेल जरी लागली तरी देखील अजून एकदा ऊन द्या, म्हणजे त्याला जो वास येतो, कोमट वास येतो, कुमाट वास येतो तो येणार नाही आणि तुमचे पापड देखील चांगले राहतील. त्यामुळे तुमची सगळी गडबड असणार नाही. आता ही पण वाळवण पण करता तुम्ही, नंतर हे घरातलं साफसफाई वगैरे, त्यामुळे तब्येतीची काळजी घेऊन प्रत्येक गोष्ट करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच नक्कीच आपले किचन देखील स्वच्छ करायचं आहे, फ्रीज देखील आपला स्वच्छ करायचा आहे आणि आपल्याला पाडवा साजरा करायचा आहे. व चैत्र नवरात्रीत देखील आपण भरपूर सेवा करणार आहोत. कशा पद्धतीने सेवा करायची जसं की सांगितलं, शारदीय नवरात्रीत ज्या पद्धतीने महत्व आहे त्याच पद्धतीने या चैत्र नवरात्रीत देखील तितकंच महत्व आहे. रामनवमी रामनवरात्रीला देखील गुढीपाडव्यापासून सुरुवात होते, तर रामनवमी आपली चैत्र नवरात्र कशा पद्धतीने साजरी करायची या संबंधीचा व्हिडिओ आपला नक्कीच उद्याचा मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणत्या सेवा करायच्या म्हणजे तुम्ही अगोदरच त्या तयारीमध्ये राहाल की मला पाडव्यापासून या या सेवा करायच्या आहेत. तुम्हाला समजलंच असेल काय दोन तीन बदल आपल्या घरामध्ये करायचे आहेत, आमूलाग्र बदल आहेत ते, आणि ते बदल घट केले आपण तर आपले जीवन सुखकर होऊ शकतं, आपल्या आयुष्यात सुख समृद्धी आयुष्यभर नांदू शकतं. नक्कीच तुमच्या घरामध्ये अशा गोष्टी असतील, मग ते भांडी चिरलेली असो, डबा, तुम्हाला मला काय बोलायचं ते तुम्हाला समजलंच आहे. आपल्या घरातील ज्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, चपला, कपडे, सगळं घराच्या बाहेर आपल्याला काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच नक्कीच पाडवा येण्या अगोदर प्रत्येक माझ्या ताईने, प्रत्येक माझ्या दादाने घरामध्ये हे आमूलाग्र बदल करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.